सानूचे पप्पा.
हा.
मी काय म्हणाला, ऐकू आल्या की?
ऐकू आला, ऐकू आला.
की नाही?
हा.
आता 2024 जाते या.
हा.
नवीन वर्ष येते बघा 2025.
हा.
त्या 2025 नवीन वर्षा दिवशी मला काय तर गिफ्ट, नवीन वस्तू आणा की आपल्या घरात.
असं की परे तुला काय फरक पडणार की आणतो परे.
गिफ्ट दिले आणि मी काय तर म्हणतो की तुम्हाला.
मी असं करतो मग, तुला कामामध्ये मदत होते, तुला एक सवत घेऊन येतो, मी दुसरं लगीन करतो.
तोंड बघा तुमच्या आधी आरशामध्ये, सवत करतो म्हण. माझे पप्पा म्हणून दिल्यात माय तुम्हाला, दुसरं कोण देत होतं काय?
हिंग हँड का कांद्याचा पाचोळा उडत उडत गेला, तुझे पप्पा माझे पाया पडत पडत आला.
सानूच्या पप्पाला फोन लावतो, 2 दिवस माहेरला जातो म्हणतो, कसं करतात की बघतो ते बी.
का कोणाचा फोन आला की? ये बाई कशाला फोन केली की आता? हॅलो, हा बोल.
हॅलो, कुठं आहे?
कामावर आहो.
हा, बरं बरं. मी की नाही 2 दिवस माहेरला जाऊन यावं काय की म्हणाल तो.
ए, एक मिनिट थांब. हँडगा लागून हे बाई उगं किरकिर करलाय मला. 31st ची पार्टी जोरात करतो, हिला जाऊ. हा, जा मग. हा, पैसे आहेत की वाटला हो.
हा, बरं बरं, हा.
पंछी बनूं मस्त फिरूं उड़ती गली, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में. अये, माहेरला जातो म्हणली होतीस की.
हा, मला माहित होतं तुम्ही मुत्ताडा ढोसून येत्या म्हणून मी ना तुम्हाला उगं म्हणलावा. थांबा तुम्ही, थांबा.
भन भन तुझी बंद कर ग पारू, 31 डिसेंबरला सोडीन मी दारू.
हॅलो आई.
हा, बोल की माय.
5 मिनिट आहे ना मी या गड्यापाशी. हा, धोका केला हे गडी माझ्यासोबत.
धोका केल्या ते माय?
मी तरकारी आणा गेला तर मुताडा ढोसत बसले या ये जो कोणा.
हिंग मामी, मी धोका केला नाही, हिनं धोका केली माझ्या बर.
तुमच्या बरं काय धोका केली?
मार्केटला जाऊन 1 घंटामध्ये येतो म्हणून 5-10 मिनिटामध्ये वापिस आली आहे.
रोजचीच भनभन तुझी बंद कर ग पारू, 31 डिसेंबरला सोडीन मी दारू.
हिंगर हेंडका.
हेंडगा नुसतं डायलॉग राहिलं नाही माय, ब्रँड झाले ब्रँड.
होय माय बापू, लवकरच आपल्या देगलूरमध्ये सानूच्या पप्पाचं हेंडगा वडापाव पावभाजी सेंटर येणार आहे.
लय सोपा ऍड्रेस आहे माय, माऊली टूर्स अँड ट्रॅव्हलच्या बाजूला, जुना बस स्टँड रोड, देगलूर येथे.
तर ग्रँड ओपनिंगची तारीख लक्षात ठेवा, 28 डिसेंबर 2024, वार शनिवार.
सगळ्यांनी नक्की या बरं की, तुम्हाला माझे आग्रहाचे निमंत्रण.
हा.
सगळे या.
सगळ्यांनी नक्की या. आणि तारीख तर ध्यान आहे ना?
हा.
28 डिसेंबर 2024. पत्ता माऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या बाजूला, हेंडगा वडापाव. कोणाचं? सानूच्या पप्पाचं. नक्की या, हेच आग्रहाचं निमंत्रण तुम्हा सगळ्यांना. धन्यवाद, बाय.